श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा, एखादी वस्तू आपण घेत असतो किंवा काही आपण नवीन फ्लॅट म्हणा, काय प्रॉपर्टी तुम्ही घेत असाल तर आपण वास्तुशास्त्रानुसार घेत असतो, आपण वास्तुशास्त्र फॉलो करत असतो. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतात असं एकही घर नसेल ज्यांच्या घरात तवा नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तव्यासंबंधित काही माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी कधी काय होतो, आपल्याकडून ना कळत न कळत काही चुका होतात ज्याच्यामुळे आपल्याला आर्थिक, मानसिक आणि शारीरिक परिस्थितीतून आपल्याला सामोरं जावं लागतं. कधी कधी काय होतो, आपण चपात्या वगैरे बनवून झाल्या, चपात्या किंवा भाकरी काही तुम्ही बनवताय तव्यानंतर त्या गरम गरम तव्यावर आपण पाणी टाकतो आणि तो पाणी तडतडतो आणि पाणी ॲब्झॉर्ब करतो, असं धूर येतो. बघा, गरम गरम पाण्यावरती आपण गरम गरम तव्यावरती आपण असं पाणी टाकलं की असं धूरसुद्धा येतो आणि तो पाणी तडतडतो आणि तो पाणी ॲब्झॉर्ब होतो. तर बघा, हे खूप चुकीचं आहे. तुम्ही तवा साईडला काढून ठेवू शकता, थंड झाल्यावरती तुम्ही त्याला स्वच्छ करू शकता, त्यावर पाणी टाकून धुवून ठेवू शकता, पण गरम तव्यावरती आपण कधीच पाणी टाकू नये. कारण बघा, तवा तुम्हाला सांगू का, तव्याचा संबंध हा राहू ग्रहाशी असतो आणि राहू ग्रह हा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो. जर राहू ग्रह खराब झाला ना की तुम्हाला आर्थिक परिस्थिती, शारीरिक, मानसिक परिस्थितीचा सामोरं जावं लागतं. म्हणून बघा, जेव्हा आपण गरम गरम तव्यावरती पाणी टाकतो ना, ते जसं तडतडतं तसंच आपल्या घरात नकारात्मक वातावरण तयार होतात, आपल्या घरात कटकटी होतात. म्हणून बघा, गरम तव्यावरती पाणी कधीच टाकू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण दुपारचे स्वयंपाक करतो तेव्हा चपाती किंवा भाकरी बनवतो. त्यानंतर काही खूप जणांना मी असं बघितलंय की ते काय करतात, गॅसच्या ओट्याच्या बाजूला ते लोकं गरम म्हणजे तवा तसंच ठेवतात, म्हणजे त्याला स्वच्छ करत नाही, धुवत नाही. परत संध्याकाळी चपात्या किंवा भाकरी बनवायचं ना, मग त्याचा वापर होतो म्हणून ते स्वच्छ न करता तसंच ठेवतात आणि परत संध्याकाळी स्वयंपाकाला तोच तवा वापरतात आणि तवा स्वच्छसुद्धा करत नाही. बघा, तुम्ही दिवसातून एक टाइम करा, 2 टाइम करा, 3 टाइम स्वयंपाक करा, तुम्हाला किती वेळा पण पोळ्या, चपात्या, भाकरी बनवाव्या लागल्या असेल तरी प्रत्येक वेळी तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तवा थंड झाल्यानंतर तुम्ही त्याला स्वच्छ धुवून घासून तुम्ही ठेवा.
न धुतलेला अस्वच्छ तवा केलेला तवा परत तुम्ही वापरू नका. तर बघा, प्रत्येक स्वयंपाक झाल्यानंतर दुपारचा असो, सकाळचा असो, संध्याकाळचा असो, झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ करून तवा ठेवा. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार पण असं म्हटलं गेलं आहे की तवा कधी पण स्वच्छ जागेवरती असं ठेवायचं, झाकून ठेवायचं की एखादी व्यक्ती जर आपल्या घरात आली तर त्यांना आपला तवा दिसला नाही पाहिजे. अशा जागी आपल्याला झाकून तवा ठेवायचं असतं. आणि एक मेन गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही तव्याचा वापर कराल त्यानंतर स्वच्छ धुवून तुम्हाला घासून वगैरे धुवून तुम्हाला तवा ठेवायचा आहे. असं कधी विचार करू नका की आता काय परत परत आपल्याला स्वयंपाक करायचंच आहे, संध्याकाळी असू दे, मी संध्याकाळी चपात्या वगैरे बनवून झाल्यानंतर एकदाच धुवेन, असं कधीही विचार करू नका. बघा, आपल्या किचनमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असावा, त्यासाठी पण तुम्ही एक उपाय करू शकता. आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास असावा म्हणून आपण खूप काही उपाय करत असतो. त्यातला एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जेव्हा आपण गॅस पेटवतो आणि तवा ठेवतो, त्यानंतर गरम झालं की नाही आपण डोसा वगैरे काही बनवायचं असेल तर बघा आपण थोडं पाणी शिंपडतो. तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त पाणी शिंपडण्यापेक्षा पाण्यामध्ये मिठाचे खडे टाका, म्हणजे मिठाचं पाणी तुम्ही तो शिंपडा. बघा, मीठ हे म्हणजे मिठाच्या पाण्याचा शिरकाव करायचा, असं फक्त आपले हात बुडवायचे आणि शिरकाव करायचं. बघा, मीठ हे लक्ष्मीतारक मानलं जातं. जेव्हा जेव्हा आपण ते मिठाचं पाणी शिरकवतो ना, तेव्हा तेव्हा आपल्या घरातले आजार कमी होतात, आपल्या घरात लक्ष्मी वास करते, अन्नपूर्णा माता सुद्धा आपल्या घरात सदैव नांदते. त्यासाठी म्हणून हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला रोज करायचा आहे. तवा जेव्हा तुम्ही ठेवाल, थोडंसं गरम आहे की नाही चेक करण्यासाठी आपण करत असतो, डोसा वगैरे टाकताना सुद्धा आपण पाणी शिंपडतो कारण डोसा चिटकू नये. तर त्या प्रकारे तुम्ही मिठाचा फक्त पाण्याचा वापर करण्यापेक्षा थोडंसं मीठ टाकून त्यात मिठाच्या पाण्याचा वापर करा. अशा प्रकारे मीठ किंवा मिठाचं पाणी वापरून तुम्ही त्यानंतर तव्याचा वापर करा. आता हे झालं धार्मिक कारण. आता मी तुम्हाला सायंटिफिक कारण सुद्धा सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी जे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहेत, जे कीटाणू आहेत, जीवाणू आहेत, जर्म्स आहेत, जे आपल्या डोळ्यांना सुद्धा ते दिसत नाही, ह्या जीवांचं आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण बघा फरशी साफ करताना सुद्धा पाण्यामध्ये थोडंसं आपण खडा मीठ टाकत असतो. ह्याच्याने काय होतं ना, आपल्या घरात जे काही बॅक्टेरिया असेल त्याचा खात्मा होतो, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात त्याच्यात. तसंच आपल्या तव्यामध्ये जर काही अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असेल, परत काही किटाणू असतील, काही जर्म्स असतील तर त्याचा खात्मा होतो आणि ते स्वच्छ होतो. त्यानंतर आपण त्याचा वापर करतो. म्हणून आपल्याला मिठाच्या पाण्याचा शिरकाव करायचा. तसं तर आपण नेहमी तवा धुवतच असतो, पण तर किंवा तुम्हाला काय करायचं आहे, कधी कधी आपण स्वच्छ करतो पण तर म्हणजे तवा स्वच्छ करतो तरीसुद्धा काय असतं, त्याच्यात छोटे छोटे असे जर्म्स असतात ना, ते स्वच्छ करूनसुद्धा जात नाही. म्हणून थोडं तवा गरम झाला ना की मिठाचं शिरकाव केलं, त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं की ते निघून जातो. किंवा तुम्ही तवा गरम नाही केला तरीसुद्धा थोडं म्हणजे गॅस पेटवून थोडं हलकं गरम जरी झालं असेल त्या टायमाला तुम्ही मिठाचा शिरकाव करून स्वच्छ पुसून तो तवा वापरू शकता. बघा, मिठामध्ये ना एक अशी प्रॉपर्टी असते जी नकारात्मकता असते, ती शोषून घेण्याची शक्ती असते त्याच्यात. असे हे तव्याचे छोटे छोटे आपले जे चुका होतात त्यांनी आपलं नुकसान होतो. त्यानंतर बघा, असं सुद्धा म्हटलं जातं, आता एकीने तवा ठेवला म्हणजे पोळ्या वगैरे बनवायला, चपात्या बनवायला एकीने तवा ठेवलं, तिने बनवलं, त्यानंतर गॅस बंद करून ती गेली आणि दुसरी येणार आणि तो तवा उचलणार. म्हणजे समजा आता मीनी केलं, मी तवा ठेवलं, त्यानंतर कोणी दुसऱ्यांनी येऊन तो तवा उचलला आणि ठेवलं, घासायला टाकलं समजा, तर ह्याच्याने काय होतो, एकमेकाची भांडणं होतात असं पण म्हटलं जातं, किंवा सासरवास त्यांना लागतो असं केल्याने, असं म्हटलं जातं. तर अशा बऱ्याच प्रकाराचे आपण किस्से ऐकत असतो. म्हणून जे काही आपले मोठे, आपले आजी आजोबा वगैरे आपल्याला सांगत असतात त्यामागे ना कुठेतरी सायंटिफिक कारणसुद्धा असतो आणि आध्यात्मिक कारणसुद्धा असतो, जे आपल्याला फॉलो करायला हवं. बघा, बऱ्याच लोक ह्या सर्व गोष्टी मानत नाही, पण बघा ह्या मानले आणि आपण ह्याला फॉलो केल्याने आपलं काही नुकसान होत नाही, जे होईल ते चांगलंच होईल. आणि असं सुद्धा म्हणतात की गरम तव्यावरती जेव्हा आपण पाणी टाकतो ना, तर बोलतात आपल्या लग्नात खूप घातक असा पाऊस पडतो. म्हणून ह्या गोष्टी नक्की पाळा. तुमच्या घरात जरी छोटी मुलं जरी असतील त्यांनासुद्धा आवडत असेल गरम पाण्या म्हणजे गरम तव्यावरती पाणी टाकायला आणि ते पाणी तडतडतं, म्हणजे काही काही मुलांना असं वाटतं की काहीतरी नवीन त्यांना बघायला मिळतं, पण तुम्ही त्यांना सांगा की असं करू नका, जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता म्हणजे शारीरिक, आर्थिक आणि मानसिक परिस्थितीतून आपल्याला सामोरं जावं लागतं. ही अत्यंत छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.